अनेक लोकांच्या पायावर सूज असते आणि खूप वेळ खुर्चीमध्ये बसून राहिल्यामुळे किंवा खूप चालल्यामुळे, प्रवास केल्यामुळे, गाडीमध्ये बसून राहिल्यामुळे अनेक लोकांच्या पायाला सूज येते. अँकल जॉईंट्स, पायाचे टिबिया, गुडघ्याच्या खाली एकंदर सूज येते, अगदी तळव्यांना पण येते. आणि या स्थितीमध्ये एक अतिशय सोपा व्यायाम म्हणजे तो व्यायाम नाहीच खरा, ती एक रेस्ट घेण्याची एक आयडियल पद्धत आहे, ज्यामध्ये असं एका टेबलावर आडवं झोपून सरकत सरकत खाली जायचं. जा खाली जा, भरपूर खाली जा, अजून दोन तीन फूट खाली जायला पाहिजे. जा खाली, भरपूर खाली जा, अजून अजून खाली जा, बस. आता या भिंतीला पाय लावा, पूर्ण वरपर्यंत पाय लावा. असे पाय पूर्ण लावले की सगळं ब्लड आपलं मागे येत असतं. जे आपल्या वेन्समध्ये जे रक्त आहे ते उलट्या दिशेने येण्यासाठी सोपं जातं. ग्रॅव्हिटीची मदत मिळते. आपलं हार्ट खाली आहे आणि आपले पाय वर आहेत. याचा एक फायदा असा होतो की <clears throat> आपल्या हार्टला जेव्हा आपण उभे असतो तेव्हा एक निगेटिव्ह प्रेशर निर्माण करून ब्लडवरती खेचून घ्यावं लागत असतं किंवा आपल्या पोटरीच्या मसल्सना कॉन्ट्रॅक्ट होऊन ते वरती ब्लड फेकावं लागत असतं. तर या पोझिशनमध्ये आल्यानंतर आपले पाय हे वर केल्यानंतर सगळं रक्त मागे येतं. आता यामध्ये एक अडचण अशी असते की असे जर समजा ताठच्या ताठ पाय आपण भिंतीला बराच वेळ लावून ठेवले <clears throat> तर आपल्या गुडघ्यांवर ताण येतो आणि तो गुडघ्यांवर ताण येऊ नये म्हणून इथे दुमडायचे दुमडायचे, अजून खाली घ्या, घ्या खाली, बस. आता हा नाईंटी डिग्रीचा अँगल झालेला आहे. आता यामध्ये आपल्या गुडघ्यांवर ताणही येत नाही आणि आपलं हार्ट हे खाली आहे आणि पाय वर आहेत, त्यामुळे ग्रॅव्हिटीच्या मदतीने आपलं रक्त मागे येत असतं. आता यामध्ये आपण हे पॅसिवली येत आहे. आता यामध्ये जर आपल्या पायांची जर हालचाल केली तर आपले पाय तिथले स्नायू आकुंचन पावून तिथलं वेन्समधलं ब्लड इझिली मागे येतं आणि आपल्या पायांना अतिशय हलकं वाटतं. पायांवरची <clears throat> सूज कमी होते. <clears throat> Uncle जॉईंटवरती अनेक लोकांना सूज असते, ती कमी होते. Varicose vein असलेले अनेक व्यक्ती असतात, त्यांचे अगदी पाय तर काळे पडतात, पायांना खाज येते, अँकल जॉईंट सुजतात, अनेक लोकांचे तळवे सुजतात किंवा पायाचे अंगठे सुजतात, दुखत असतात, त्यांना ही पोश्चर अतिशय छान आहे. आता यामध्ये थांबा, आता पायांची जी पोश्चर आहे ती आपण त्या तळपायांनी जर समजा त्या खांबाला दाबलं, प्रेस केलं तर आपली कंबर थोडीशी वर उचलली जाते. ही कंबर वर उचलण्याची जी प्रक्रिया आहे ती अतिशय छान आहे. आपण ते स्नायू कधीही कमरेचे वापरत नसतो अनेक वेळा. सैल करा, रिलॅक्स.
परत दाबा, सैल करा, दाबा, सैल करा. यामध्ये आपलं पेल्विससुद्धा लिफ्ट होत असते आणि आपली पेल्विस अशा प्रकारे उचलली गेली की आपल्या कमरेच्या मसल्सनासुद्धा रिलॅक्स वाटतं आणि जे कर्वेचर आहे, जो बाक आहे आपल्या कमरेला, तो रिलॅक्स होऊन जमिनीला टेकतो आणि आपली कंबरही रिलॅक्स होते. धन्यवाद.